आंब्याचा सीझन आल्यावर आपण आंब्याचे वेगवेगळे पदार्थ तयार करून खात असतो. तर आंब्याचा सीझन चालू आहे आणि आणि मार्केटमध्येही भरपूर प्रमाणात आंबे येत आहे. तर आंब्याच्या वेगवेगळ्या पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी आपण आज बनवणार आहोत कडकडत्या उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारी आणि घरच्या घरी बनवता येणारी परफेक्ट मार्केटमध्ये मिळते तशा टेस्टची आणि टेक्स्चरची मँगो आईस्क्रीम फक्त तीन सोप्या घटकांमध्ये बनवणार आहोत. चला तर परफेक्ट मेजरमेंटनी आणि खूप सोप्या पद्धतीने बनणारी ही मँगो आईस्क्रीमची रेसिपी शिकायची ना, तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या नवनवीन रेसिपीच्या तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील आणि रेसिपी शिकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही मँगो आईस्क्रीम बनवण्यासाठी मी चार वाट्या दूध घेतलं आहे. तुम्ही वाटीऐवजी दुसऱ्या कोणत्याही भांड्याने मेजरमेंट घेऊ शकतात. आणि गॅसची फ्लेम ऑन करून हे दूध आळवण्यासाठी ठेवायचं आहे. म्हणजे हे दूध आपल्याला निम्म होईपर्यंत आळवून घ्यायचं आहे. आळवून म्हणजे निम्म होईपर्यंत घट्ट करून घ्यायचं. तर हे दूध उकळून थोडंसं कमी झालं आहे. यात आता पाव वाटी साखर टाकायची आहे. आंबा किती गोड आहे त्यानुसार ही साखर टाकायची असते. तर मी जो आंबा वापरणार आहे तो बऱ्यापैकी गोड आहे, त्यामुळे मी पाव वाटी साखर वापरत आहे. जर आंबा कमी गोड असेल तर तुम्ही एवढ्या दुधासाठी अर्धी वाटी साखर वापरू शकतात. आणि हे दूध घट्ट करीत असताना कडाला येणारी साय ही मोडवीत राहायचं आहे.
आणि हाय फ्लेमवर
फ्लेमवर हे दूध तुम्ही आळवत जर असाल तर तुम्हाला ह्या दुधाला सारखं हलवत राहायचं आणि लो फ्लेमवर जर ह्या दुधाला आळवत जर राहिले तर तुम्ही दुसरे कामं पण करू शकतात. आणि तीन चार मिनिटांनी दुधाला हलवून कडाची साय ही काढून घ्यायची आणि दूध खाली लटकणार नाही याची काळजी घ्या. तर हे बघा, आपलं हे दूध निम्म होऊन घट्ट तयार झालं आहे आणि ह्या दुधाला मी हाय फ्लेमवर तयार केलं आहे. तर त्यासाठी मला दूध गॅसवरती ठेवल्यापासून तर आत्तापर्यंत पूर्ण चौदा मिनिट झाले आहे. जर एवढ्या प्रमाणात दूध जर घेतलं तर हे दूध अर्ध घट्ट तयार होण्यासाठी सरासरी हाय फ्लेमवरती बारा ते पंधरा मिनिट लागतात. आणि ह्या दुधाला आता थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण आंबा कापून घेऊ. तर आंबा कापून आंब्याचा रस बनवण्याची सोपी पद्धत, तर त्यासाठी तुम्हाला पाच ते सात मिनिट आंबे फ्रीजमध्ये जिथे बर्फ तयार होतो तिथे ठेवायचे आहे. म्हणजे मग आंबे थंड होऊन निब्बर तयार होतात. नंतर आंब्याची मागची बाजू चाकूच्या साहाय्याने कट करून घेऊन नंतर अशा पद्धतीने आंब्याची सालं काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आंब्याचा रस, पेस्ट किंवा फोडी जर केला तर आंबा थोडासुद्धा वाया जात नाही आणि खूप सोप्या पद्धतीने आंब्याचा रस, पेस्ट किंवा फोडी तयार करता येतात.
तर अशा पद्धतीने सगळी आंब्याची साले काढून घ्यायची आहे. नंतर चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने आंबा कट करून घ्यायचा आहे आणि त्याच्या बारीक बारीक फोडी तयार करून घ्यायच्या, म्हणजे मग मिक्सरमध्ये पेस्ट एकसंध आणि पटकन तयार होते. आता या फोडींना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची पेस्ट तयार करून घेऊ. तर आपण आता आंब्याची पेस्ट पण तयार करून घेतली आणि इकडे हे दूध पण आता गार झालेलं आहे आणि ह्या दुधामध्ये आता तयार केलेली आंब्याची पेस्ट टाकून घेऊ.
तर आता ही आंब्याची पेस्ट आणि दूध यांना मिक्स करून घ्यायचं. जास्त मिक्स करण्याची गरज नाही, कारण याला आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. तर आता ही पूर्ण प्युरी मिक्सरमधून टाकून फिरवून घेऊया. तर मिक्सरमध्ये ह्या पेस्टला फिरवल्यानंतर आईस्क्रीमचं हे मिक्सचर फ्लफी होतं आणि आईस्क्रीममध्ये आईस क्रिस्टल तयार होत नाही. तर हे बघा, आपला आईस्क्रीमचा बेस तयार झाला आहे. किती घट्ट आणि फ्लफी दिसतंय ना. आणि यात मी काजू बदाम आणि पिस्त्याचे काप टाकत आहे आणि टुटी फ्रुटी पण टाकणार आहे आणि हे सगळं टाकणं ऑप्शनल आहे. मार्केटमधल्या मँगो आईस्क्रीममध्ये हे सगळं टाकतात, म्हणून मी यात हे सगळं टाकलेलं आहे. आणि ह्या मँगो आईस्क्रीममध्ये काजू बदाम पिस्ता आणि टुटी फ्रुटी टाकल्याने या मँगो आईस्क्रीमची टेस्ट आणखी वाढते. आणि या सगळ्याला आता चांगलं मिक्स करून घेऊया. तर ही मँगो आईस्क्रीम तयार करण्यासाठी जर तुमच्याकडे आईस्क्रीम मोल्ड जर नसेल तर तुम्ही या पद्धतीने चहाच्या कागदी पेल्यांचा वापर करू शकतात किंवा अशा स्टीलच्या भांड्यांचाही वापर करू शकतात. परंतु स्टीलच्या भांड्यांमधले आईस्क्रीम काढणं हे थोडं कठीण जातं, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचे कागदाचे ग्लास किंवा प्लास्टिकचे ग्लास घ्या. यात आईस्क्रीम कमी वेळेत पण तयार होते आणि निघायलाही खूप सोप्या पद्धतीने निघते.
तर आईस्क्रीमचं मिक्सचर टाकून घेतलं आहे आणि तर ह्या आईस्क्रीमवरती आईस क्रिस्टल तयार होऊ नये यासाठी प्लास्टिकचा पेपर किंवा मग ॲल्युमिनियम फॉईल पेपर किंवा अशा पद्धतीचा पेपरला स्टिक ठेवण्यासाठी मध्ये छेद करून अशा पद्धतीने पेपर रबरच्या साह्याने पॅक करून घ्या. म्हणजे मग आईस्क्रीमवरती आईस क्रिस्टल पण तयार होणार नाही आणि स्टिक पण व्यवस्थित ठेवता येईल. अशा पद्धतीने स्टिक ठेवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सगळे ग्लास तयार करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी सगळे ग्लास तयार करून घेतले. तर उरलेली आईस्क्रीम आपण आता यात काढून घेऊया. म्हणजे मग ही मँगो आईस्क्रीम तयार होईल आणि ती mango kulfi तयार होईल. अशा पद्धतीने तुम्ही बेस तयार करून मँगो आईस्क्रीम किंवा mango kulfi पण बनवू शकतात. आणि ह्या मँगो आईस्क्रीमवरती मी वरून टुटी फ्रुटी आणि काजू बदाम पिस्त्याचे काप टाकून घेत आहे आणि आणि हे टाकणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल.
तर आता ह्या mango कुल्फी आणि मँगो आईस्क्रीम तयार होण्यासाठी ह्या सगळ्यांना आता फ्रीजमध्ये ठेवूया. अशा पद्धतीने जेथे फ्रीजमध्ये आईस तयार होतो त्या ठिकाणी तुम्हाला ह्या mango कुल्फी आणि मँगो आईस्क्रीमला ठेवायचं आहे. आणि मी यांना ओव्हरनाईट ठेवत आहे. तुम्ही सात ते आठ घंटे जरी ठेवलं तरी चालेल. तर रात्रभर फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आपली ही मँगो आईस्क्रीम आणि mango कुल्फी तयार झाली आहे. आता यांना काढून घेऊया. तर ह्या मँगो कुल्फीचे वरचे सगळे कागद आता काढून घेऊया. तर ही mango कुल्फी आणि मँगो आईस्क्रीम फ्रीजमधून काढण्या अगोदर चेक करून बघा तयार झालेली आहे की नाही. तर ही mango कुल्फी आणि मँगो आईस्क्रीम तयार झाली आहे की नाही हे मी अगोदर चेक केलं होतं. तर या मँगो कुल्फीच्या ग्लासला अशा पद्धतीने तुम्हाला
थोडंसं प्रेस करून फिरवायचं आहे, म्हणजे मग कुल्फी अशा पद्धतीने सहज निघते.
आहे ना सेम मार्केटसारख्या कुल्फीसारखं टेक्स्चर. अशा पद्धतीने आपण आता सगळ्या कुल्फी काढून घेऊया. आणि आपण येथे कुल्फी बनवण्यासाठी हे चहाचे कुल्फी खूप सहजपणे निघते. तर राहिलेल्या कुल्फीच्या बॅटरची आपण आईस्क्रीम तयार करून घेतली होती. सर्व करण्यासाठी ह्या मटक्यामध्ये टाकून घेऊया. आणि या आईस्क्रीमचं टेक्स्चर बघा, आहे ना मार्केटसारख्या सेम आईस्क्रीमसारखं टेक्स्चर. तर ह्या मँगो आईस्क्रीमच्या बेसपासून तुम्ही mango कुल्फी पण बनवू शकतात, mango आईस्क्रीम पण बनवू शकतात आणि mango Matka kulfi पण बनवू शकतात. आणि mango कुल्फी बनवताना तुम्ही ही चूक करू नका. स्टीलच्या अशा भांड्यांमध्ये कुल्फी तयार करण्यासाठी ठेवू नका, कारण कुल्फी निघत नाही, कुल्फीची स्टिकच निघून येते. त्यामुळे तुम्ही mango कुल्फी बनवण्यासाठी ही सोपी पद्धत वापरा. अशा अशा चहाच्या कपचा वापर करा किंवा मग आईस्क्रीम मोल्डचा वापर करा. आणि ह्या कुल्फीवर डेकोरेशनसाठी मी पिस्त्याचे काप टाकत आहे आणि हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर आजची ही आपली mango कुल्फी आणि मँगो आईस्क्रीमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर अशा पद्धतीची मँगो आईस्क्रीम आणि mango कुल्फी बनवण्यासाठी कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे, तर नंबर एक, हाय फ्लेमवर दूध जर असेल तर दुधाला सारखं हलवत राहून सा कढईला लागलेली साईडची साय काढून मिक्स करून घ्यायची आणि दूध आळवत असतानाच दुधामध्ये साखर टाकायची, यामुळे आईस्क्रीमची टेस्ट आणखी वाढते. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.